नमस्कार मंडळी, मी योगेश चेंदवणकर माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहोत. आज आपण Explore मुंबईचा दुसरं पर्व शूट करणार आहोत. यात आपण ऐतिहासिक तसेच प्राचीन मंदिर किंवा मुंबईचे काही ऐतिहासिक गोष्टी बघणार आहोत. तर या या अंगारकी चतुर्थीपासून आपण सुरुवात करूया श्री गणेशापासून. आपण आज आलो आहोत शिवडीला रामटेकडीवर बाळ गणपती. आता नाव जरी बाळ गणपती असलं तरी हा गणपती निश्चितच बाळ नाही आहे, हे आपल्याला बघूनच कळेल. तर या चला बघूया या शिवडीच्या बाळ विनायकाला.